नमस्कार, रजनी काळभोर किचनमध्ये मी रजनी काळभोर आपले स्वागत करते. लोणची ही अनेक प्रकारचे असतात. कैरीचे लोणचे, लिंबाचे लोणचे, मिरचीचे लोणचे. आज आपण पाहणार आहोत राई आवळ्याचे लोणचे कसे बनवायचे ते. हे राई आवळा आपण स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेत. आता याचे हे छोटे देठ काढून टाकायचे. देठ काढून टाकल्यावर राई आवळाचे छोटे तुकडे करून सगळ्या बिया अशा प्रकारे काढून घ्यायच्या. आपण सगळ्या बिया काढून घेतलेत. आता आपण लोणच्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. यासाठी आपण घेतले आहेत राई आवळाचे तुकडे. लोणच्याचा मसालाही आपण घरीच बनवणार आहोत. मसाल्यासाठी आपण घेतले आहे खडा मीठ, हळद, लाल मिरची पावडर, मोहरीची डाळ, लवंग, दालचिनी, मेथीचे दाणे, जिरे, बडीसोप, तेल आणि लसूण. लसूण अगदी ऑप्शनल आहे. आता आपण खडे मसाले भाजून त्याची पावडर करून घेऊ. सगळ्यात अगोदर मेथी दाणे भाजून घेऊ. खडे मसाले करपू नयेत त्यासाठी गॅस एकदम बारीकच ठेवायचा. हे खडे मसाले अगदी मंद गॅसवर भाजायचे. त्यानंतर लवंग, दालचिनी, जिरे, बडीसोप हे सगळे क्रमाने भाजून घ्यायचे. मोहरीची डाळही थोडी गरम करून घ्यायची. त्यानंतर खडा मीठही जरा भाजून घ्यायचे, म्हणजे त्यात जर पाण्याचा अंश असेल तर तो निघून जाईल. आता आपण लवंग, दालचिनी, जिरे, बडीसोप, खडे हे खडे मसाले मिक्सरला पावडर करून घेऊ. आता आपला लोणच्याचा मसाला तयार आहे. परातीमध्ये तेल घ्यायचे. हे तेल आपण गरम करून गार करून घेतले. त्यामध्ये हळद, लाल मिरची पावडर, खडा मीठ, मिक्सरला बारीक करून घेतलेले खडे मसाल्याची पावडर, मोहरी डाळ टाकून सगळे मसाले एकजीव करून घ्यायचे. त्यातच लसूण टाकायचा. कच्चा लसूण लोणच्यामध्ये छान लागतो. राई आवळ्याचे तुकडे टाकून छान मिक्स करायचे.
प्रत्येक तुकड्याला मसाला लागला पाहिजे. सगळ्यात शेवटी हिंग टाकायचे. हिंगामुळे लोणचे जास्त दिवस टिकते व चवीलाही छान लागते. परत एकदा सगळे लोणचे मिक्स करून घ्यायचे. सगळे लोणचे छान मिक्स झाले. लोणचे काचेच्या किंवा चिनी मातीच्या भांड्यामध्ये किंवा बरणीमध्ये भरून ठेवायचे. इथे आपल्याकडे आता काचेची किंवा चिनी मातीची बरणी उपलब्ध नाहीये, त्यामुळे मी प्लास्टिकच्याच बरणीमध्ये भरते. बरणीला घट्ट झाकण लावायचे. बरणीमध्ये हवा गेली नाही पाहिजे. दुसऱ्या दिवशी लोणचे परत खालीवर करून घ्यायचे. हे लोणचे आठ ते दहा दिवसात खाण्यायोग्य होते. तुम्हाला हे लोणचे कसे वाटले हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.